भारत देशाच्या जडणघडणीत सैनिकांचं योगदान महत्त्वाचं, माजी आमदार सुजित मिंचेकर यांचं प्रतिपादन. कोल्हापूर जिल्ह्यातील भेंडवडे, तालुका हातकणंगले येथील केंद्रीय औद्योगिक सुरक्षा बलातील सुभाष कांबळे यांचे सेवानिवृत्ती सदिच्छा समारंभ व माजी सैनिकांचा विशेष सत्कार समारंभ आयोजित करण्यात आला होता. भेंडवडे येथील माजी सैनिक संघटनेच्या वतीनं सदर कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. वसंत मंगलम कार्यालय, खुर्ची येथे हा सदर कार्यक्रम पार पडला. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी माजी आमदार व गोकुळ दूध संघाचे संचालक डॉक्टर सुजित मिंचेकर होते. याप्रसंगी वारणा साखर कारखान्याचे संचालक काकासाहेब चव्हाण, जिल्हा परिषदेचे शिक्षण सभापती प्रवीण यादव, माजी पंचायत समितीचे सभापती अजय पाटील, भेंडवडे ग्रामपंचायत लोकनियुक्त सरपंच स्नेहल माने, माजी डेप्युटी सरपंच महावीर कांबळे, सूरज कांबळे हे उपस्थित होते. यावेळी बोलताना माजी आमदार डॉक्टर सुजित मिंचेकर म्हणाले की, भारतीय सैन्य दलात काम करत असताना वेगवेगळ्या शाखांमध्ये जवान कार्यरत असून ते आपल्या प्राणाची आहुती देऊन या भारत देशाचं संरक्षण करतात. त्यांना मी त्याच जवानांच्या प्रती आदर म्हणून त्यांचा मानसन्मान करत असताना कांबळे कुटुंबियांनी स्वतः सैनिक असतानाही परिसरातील सर्व माजी सैनिकांचा सत्कार समारंभाचं आयोजन करून एक वेगळा आदर्श घालून दिलाय. यावेळी उपस्थित माजी सैनिक संघटनेच्या वतीनं व आमदार डॉक्टर सुजित मिंचेकर व प्रवीण यादव यांच्या वतीनं सेवानिवृत्तीबद्दल केंद्रीय औद्योगिक सुरक्षा दलातील सुभाष कांबळे पापा यांचा सहकुटुंब सत्कार करण्यात आला. हा समारंभ माजी सैनिकांच्या योगदानाची आणि त्यांचे कुटुंबीय यांच्या कष्टाची दखल घेणारा होता, ज्यामुळे त्यांच्या समाजातील स्थानाची आणि योगदानाची महत्त्वाची ओळख झाली पाहिजे, असे उद्गार जिल्हा परिषद शिक्षण सभापती प्रवीण यादव यांनी काढले. यावेळी माजी तहसीलदार काशीनाथ साबळे, सुनील पसाले, गोरख कांबळे, महावीर कांबळे, अतुल कांबळे तसेच लाटवडे भेंडवडे परिसरातील ग्रामस्थ, माजी सैनिक व पोलीस मोठ्या संख्येनं उपस्थित होते. उपस्थित सर्व माजी सैनिकांचा सत्कार सुभाष कांबळे परिवार यांच्या वतीनं करण्यात आला. कार्यक्रमाचं स्वागत सुनील पसाले व आभार माजी उपसरपंच महावीर कांबळे यांनी मानले. विशाल क्रांती न्यूजसाठी नंदिनी चव्हाण, कुंभोज.